धामणगाव रेल्वे येथील श्री गजानन सहकारी सूतगिरणीचा वापर विद्यमान आमदार प्रताप अडसड सह कुटुंबियांनी वैयक्तिक स्वार्थासाठी केला असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केला आहे. गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सविस्तर माहिती दिली आहे. धामणगाव रेल्वे येथील श्री गजानन सहकारी सूतगिरणीवर वस्त्रोद्योग आयुक्त नागपूर यांनी संचालक मंडळ बरखास्त करून गुरुवारी प्रशासकाची नियुक्ती केली आहे. आमदार प्रताप अडसड हे या सूतगिरणीचे अध्यक्ष असून माजी आमदार अरुण अडसड हे संचालक तथा सूतगिरणीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना अडसड रोठे या आमदार प्रताप अडसड यांची बहीण आहे. सूतगिरणीमध्ये अनेक दिवसांपासून गैरकारभार सुरू असल्याच्या वारंवार तक्रारी करण्यात आल्या होत्या. या तक्रारीनुसार प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग नागपूर यांनी चौकशी करून सहा जानेवारी दोन हजार एकवीस ला अहवाल सादर केला होता. या अहवालात शासकीय भाग भांडवल पूर्ण मिळून सुद्धा सूतगिरणी चौवेचाळीस टक्के क्षमतेवर चालवणे व प्रकल्प शंभर टक्के पूर्ण न केले असल्याचे नमूद केले आहे. तसेच प्रकल्प उभारणीसाठी कर्ज न घेता कॅश क्रेडिट कर्ज घेऊन संपूर्ण सूतगिरणी नाममात्र उत्पन्नासाठी वापरण्यात आली असल्याचे स्पष्ट केले आहे. कापूस व कच्चा माल स्वतः खरेदी न करता व्यापाऱ्यांच्या मालावर सूत बनवून नाममात्र स्वरूपात भाडे घेऊन सूतगिरणीचा तोटा वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना रोडे या सन दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीत सतत गैरहजर राहून देखील पूर्ण वेतन उचलले असल्याचे देखील सदर अहवालात नमूद करण्यात आले आहे. सदर अहवाल सुनावणी दरम्यान संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अनेक वेळा टाळाटाळ करून संचालक, सदस्य, कर्मचारी, वकील हे कोरोनाग्रस्त असून याबाबतची सदर सुनावणी याबाबतची सदर सुनावणी तब्बल दहा वेळा पुढे ढकलली असल्याचे देखील वस्त्रोद्योग आयुक्तांनी या अहवालात स्पष्ट केले आहे. मागील काळात सूतगिरणीमध्ये अनेक गैरप्रकार झाले असल्याचे देखील पत्रकार परिषदेदरम्यान सांगण्यात आले. यामध्ये दोन हजार सोळा सतरा पासून कापूस व कच्चा माल खरेदी करून सूत निर्मिती बंद आहे. तसेच बँक ऑफ इंडियाकडून चार कोटीचे खेळते भांडवलासाठी कर्जाचा उपयोग वैयक्तिक वापरासाठी करण्यात आला आहे. सूतगिरणीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना अडसड रोडे यांचा मुख्य कार्यकारी पदाचा राजीनामा सत्तावीस जानेवारी दोन हजार वीस ला मंजूर झाला असून राजीनामा दिल्याचे निबंधकास कळविण्यात आले आहे. विशेष म्हणजे राजीनामा दिल्यानंतर देखील दहा मार्च दोन हजार वीसच्या सभेत सीईओ म्हणून अर्चना अडसड यांची स्वाक्षरी आहे. तसेच सदर सूतगिरणी नियमाबाह्यपणे खाजगी व्यापाऱ्यांना भाडे तत्वावर दिल्याचे व नंतर त्याच व्यापाऱ्यांचे माल हडप करून फसवणूक केल्याच्या तक्रारी दोन वेळा वस्त्रोद्योग आयुक्तांना प्राप्त झाल्या आहेत. एकंदरीत स्वतःच्या वैयक्तिक लाभापोटी अडसड कुटुंबियांनी या सूतगिरणीचा वापर केला असल्याचा आरोप माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केला आहे. तसेच याबाबत दोषीविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून झालेल्या नुकसानीची त्यांच्याकडून वसुलीची कारवाई करण्याची मागणी देखील माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केली आहे.
रेल्वेमध्ये आत्ताचे अध्यक्ष प्रताप अडसड, माजी अध्यक्ष अरुणभाऊ अडसड आणि मुख्य कार्यपालन अधिकारी त्यांची मुलगी आणि बहीण अर्चना रोठे यांनी सूतगिरणी मनमानीपणे चालवली, नियमबाह्य वर्तणूक केली, शासनाचे सर्व आदेश आणि कायदा पायदळी तुडवला, भ्रष्टाचार केला आणि सूतगिरणीचा तोटा मोठ्या प्रमाणावर वाढवला आणि त्यामुळे सूतगिरणी बंद पडली आणि खाजगी व्यापाऱ्यांना चालवायला देता येत नसताना सुद्धा चालवायला दिली. त्या चालवला देत असताना खाजगी व्यापाऱ्यांची सुद्धा फसवणूक केली, त्यांची सुद्धा प्रकरणं हायकोर्टात आहे आणि ते चारशे वीसच्या प्रकरणाखाली जमानतीवर तिघही जण बाहेर आहेत. आणि म्हणून हायकोर्टाने सुद्धा म्हटलं आहे की यांच्या बेल रिजेक्ट करण्यासंदर्भात गुन्हे शाखेने प्रयत्न करावे. म्हणजे एवढं सगळं असताना सुद्धा त्यांची सूतगिरणी बरखास्त होत नव्हती आणि म्हणून मी मागच्या दोन हजार वीसच्या आठव्या महिन्यामध्ये तक्रार केली होती आणि त्यानंतर आयुक्त वस्त्रोद्योग यांनी चौकशी केली. चौदा पंधरा मुद्द्यांवर चौकशी करून अहवाल वस्त्रोद्योग आयुक्तांना दिला आणि वस्त्रोद्योग आयुक्तांनी सूतगिरणीचं संचालक मंडळ बरखास्त करून त्यावर शासकीय प्रशासकाची नेमणूक केली आहे. आणि आता यांनी जो भ्रष्टाचार करून सूतगिरणीला वाट लावली, सूतगिरणीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला, त्या संदर्भात पुढे कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी माझी सरकारकडे राहणार आहे.
अनिकेत ठाकरेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.